तेच तेच कांदे पोहे खाऊन कंटाळा आला असेल तर आज मी तुम्हाला एक वेगळी recipe दाखवणार आहे. आज आपण कोकणातील पारंपरिक पदार्थ दडपे पोहे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच recipe ला सुरुवात करूया.
नमस्कार, मी pranita. kitchen with pranita मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत.
सर्वात आधी इथे मी घरातील एका वाटीचा वापर करून 3 वाटी इतके जाड पोहे घेतलेले आहेत. पोहे आपल्याला चाळून आणि स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला पाऊण वाटी इतकं नारळाचं पाणी घालायचं आहे आणि पोहे व्यवस्थित मिसळून घ्यायचे आहेत.
आता यावर झाकण ठेवून हे असंच आपल्याला थोडा वेळ बाजूला ठेवायचं आहे.
आता इथे मी दुसऱ्या एका भांड्यामध्ये 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घेतला आहे. त्याचबरोबर एक बारीक चिरलेली हिरवी मिरची, अर्धा वाटी कोथिंबीर, कोथिंबीर भरपूर घालायची आहे, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा साखर, अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. आता हे मिश्रण एकजीव करून घेऊया. हाताने चुरून घेऊया. यामध्ये आपण साखर आणि मीठ घातले, यामुळे याला छान ओलावा येतो. याला मिनिटभर असं चोळून घ्यायचं म्हणजे दडपे पोहे चिवट होत नाहीत.
आता फोडणी करून घेऊया. त्याकरिता मी गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा पळी इतकं तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा वाटी शेंगदाणे घालायचे आहेत.
शेंगदाणे लालसर रंग येईपर्यंत आपल्याला मंद आचेवर परतवून घ्यायचे आहेत. शेंगदाणे परतवून झाले की त्यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये 1 चमचा जिरे आणि 15 ते 20 कढीपत्त्याची पाने घालून परतवून घ्यायचं आहे.
आता ही फोडणी पूर्णपणे थंड झाली की आपल्याला ह्या मिश्रणामध्ये घालायची आहे. तसेच भिजवलेले पोहे सुद्धा घालायचे आहेत.
कोकण म्हटलं की नारळ हा आलाच, त्यामुळे आपल्याला 1 वाटी इतकं ओलं खोवलेलं खोबरं घालायचं आहे. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. कोकणातील पारंपरिक recipe दडपे पोहे बनवून तयार आहेत. recipe थोडी तरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा, kitchen with pranita ला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब बटनच्या बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या recipe मध्ये. धन्यवाद.